खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
मी तुमच्याशी काय बोललो सांगा बरं. मी काय म्हटलं तुम्हाला?
जाऊ द्या.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तो मुद्दा क्लिअर शिंदे साहेब, मुद्दा क्लिअर झाला पाहिजे.
नाही नाही, एक सेकंद साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, तुमचा माझा अल्पपरिचय बरोबर, माझ्या बाबतीत काही चुकीचं वाटलं तुम्हाला?
जाऊ द्या संतोषजी.
मी तुमचा सन्मान तुम्हाला दिला ना, तुमचा सन्मान मी ऐक ऐका ना, मला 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 शेतकऱ्यांचे फोन आले त्या दिवशी विम्याच्या संदर्भात.
आपण बोलू ना. माझी विनंती आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मी साहेबांशी बोललो, उलट साहेबांना हे म्हटलं की आज सुट्टीचा दिवस आहे तरी तुम्ही फोन घेतला त्याच्याबद्दल तुमचा आभार. शक्यतो अधिकारी वगैरे घेत नाही, एवढं चांगल्या भाषेत यांच्याशी बोललो मी.
आणि जरा माझ्याकडे आंदोलन आंदोलनात शेतकरी आले आहे, नंतर बोलतो शेतकऱ्यांचा.
आणि या विम्यात
हो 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 पाठवतो पाठवतो.
एक नाही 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 चौघात नाही ना, चौघाचं कसं काय?
हे जरा आंदोलन आलंय माझ्याकडे, तो करतो करतो.
जाऊ द्या.
नाही नाही, थांबा ना तुम्ही भीमराव पाटील, चौघाचा विषय नाही ना, माझा व्यक्तिगत विषय नाही ना
अरे पण आता तुम्ही काय बोलता ते काय बोला.
अरे तुम्ही थांबा ना तुम्हाला काही
हा बोला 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 ना, बोला बोला बोला. माझं म्हणणं आहे, आपला आपला मूळ उद्देश काय आहे लाभार्थ्यांना?
कसं काय बोल? अरे मग त्याच त्याचसाठी आहे ना, त्याच तोच विषय आहे ना.
हा बोला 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 ना, बोला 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 ना.
तुम्ही म्हणता चौघात बोला म्हणजे हे कसं काय बोलता तुम्ही?
हे बोलता तुमच्या I T बारा साहेबाची पावती
हा बरं, बोल बोला बोला ना, बोला ना, बोला.
काही समजत नाही मला. मी तुमच्याशी काय बोललो त्या दिवशी?
बार वर्षाचा गप्पा तुमच्या.
मी एक शब्द पण चुकीचा कधीच बोलत नसतो. प्रत्येकाला सन्मान मी प्रत्येकाला देत असतो. पहिली गोष्ट ते माझ्यात क्वालिटी आहे, लक्षात घ्या तुम्ही. नंबर दोन, मी तुम्हाला हे म्हटलं की साहेब अशा अशा प्रकारचा विम्याच्या संदर्भात मी तुम्हाला फोन केला, एक हजार अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना फक्त रक्कम वितरित करण्यात आली, बाकीच्या आता या विषयावर आपण बोललो. आणि तुम्हाला मी सांगितलं, मागचा रेफरन्स दिला की बा मी एक आंदोलन केलं होतं इथे, माझ्या त्या आंदोलनात तुमच्या इथले दोन एक तालुका कृषी अधिकारी सस्पेंड झालेले आहे. आता असं सांगणं काही चुकीचं आहे का? हे सांगणं चुकीचं आहे.
नाही हे नाही.
पंचवीस पर्यंत तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण विमा रक्कम वितरित करण्यात यावी, अन्यथा एक तारखेला तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. कारण की एकूण विमा रक्कम जे तालुक्यातील मंजूर विमा रक्कम आहे ती जवळपास टोटल विमा रक्कम आहे सत्तावीस लाखाच्या पलीकडे आहे, सत्तावीस कोटीच्या पलीकडे आहे. तर आपल्याला अजून शेतकऱ्यांना जे घेणार सतरा लाख सत्तावीस सतरा कोटी सत्तावीस लाख ब्याऐंशी हजार चारशे बत्तीस रुपये कंपनीकडून शेतकऱ्यांना घेणे आहेत. आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना जर ही वितरित झाली असती याच्या अगोदर तर शेतकऱ्यांना सणासुदीच्या दिवसात शेत स्वतःच्या शेतीच्या मशागतीकरिता या रकमेची मदत झाली असती. परंतु तालुका कृषी कार्यालय हे शेतकऱ्यावर या ठिकाणी अन्याय करते आणि विमा कंपनीची बाजू घेते. दोघांच्या संगनमताने या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण केलं जाते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. येत्या तीस तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या समस्या तद्वतच या ठिकाणी सध्याचे शेतकरी उपस्थित आहेत, त्यांचे जे काही समस्या असतील त्याची यांनी या ठिकाणी नोंद करून घ्यावी आणि त्या ज्या समस्या आहेत या चार ते पाच दिवसात त्यांनी सोडवाव्या. न सोडवल्यास वैयक्तिक आम्हाला कोणाला संपर्क करा, आम्ही स्वतः मी इथे येईल आणि ते तुमच्या ज्या समस्या आहेत त्याचा निपटारा केल्याशिवाय इथून आम्ही जाणार नाही, किंवा मग शिवसेनेच्या पद्धतीनं या लोकांना उत्तर देऊ.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.